अष्टविनायकातील मुख्य स्थान असलेल्या श्री क्षेत्र ओझर येथे अत्यंत महत्त्वाच्या द्वार यात्रेला सुरुवात झाली आहे. आजच्या दिवसाचा बाप्पांचा धनगरवाडी येथील दुसरा दक्षिण द्वार मंगलमय वातावरणात संपन्न झाला. गणेश भक्तांच्या स्वागतासाठी रस्त्या रस्त्यावर रांगोळी काढण्यात आली होती. गणेश भक्तांचा थकवा दूर करण्यासाठी त्यांच्यावर फुलांची उधळण करत जागजागी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या द्वार यात्रेसाठी आजूबाजूच्या गावातील वाड्या वस्त्यातील अनेक भाविक गणेश भक्त या द्वार यात्रेत सहभागी झाले होते. आजच्या द्वार यात्रेस 10 ते 15 हजार गणेश भक्तांनी आपली उपस्थिती दाखवली. कारखाना फाटा येथे जेसीबीद्वारे बाप्पांच्या पालखीवर फुलांची उधळण तसेच फटाक्यांची आतिषबाजी करत पालखीचे स्वागत करण्यात आले. तसेच पालखीचे धनगरवाडी गावात आगमन होताच ढोल ताशा, महिला लेझिम पथक, भजनी मंडळ, डीजे लावून बाप्पांच्या पालखीचे अतिशय जल्लोषमय वातावरणात स्वागत करण्यात आले. धनगरवाडी ग्रामस्थांतर्फे आलेल्या गणेश भक्तांसाठी खिचडी, केळी व शुद्ध पिण्याच्या पाण्याचे वाटप करण्यात आले. या द्वारयात्रेस हजारो वर्षाची परंपरा आहे. या द्वारयात्रेचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे ही द्वारयात्रा अनवाणी पायी केली जाते. ठीक 4 वाजता पालखी पुन्हा मंदिरात मार्गस्थ झाली व मोरया गोसावींची पदे व बाप्पांची आरती होऊन आजची द्वारयात्रा संपन्न झाली. ओतूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवल्यामुळे ही द्वारयात्रा निर्विघ्नपणे पार पडली. याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहुयात.
बाई, हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
या ठिकाणी विघ्नहर देवस्थानचे विश्वस्त विनायकराव जाधव या द्वारयात्रेच्या निमित्ताने धनगरवाडी या ठिकाणी उपस्थित आहे. धनगरवाडी ग्रामस्थांनी कशा प्रकारे स्वागत केले किंवा विघ्नहर देवस्थान ट्रस्टमार्फत कोणकोणत्या सोयी सुविधा गणेश भक्तांसाठी राबवले गेले आहेत?
नमस्कार, विनायक जाधव, विश्वस्त, श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट, ओझर. 2025चा हा गणेश जन्म गणेशोत्सव साजरा करत असताना आज दुसऱ्या द्वारानिमित्त आज ओझर येथून श्री विघ्नहराची पालखी गणपती बाप्पांना घेऊन, गणपती बाप्पांची पालखी त्यांची भगिनी आश्राई माता धनेगाव या ठिकाणी आज गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. हे आगमन अतिशय उल्हासात, जोशपूर्ण वातावरणात आणि धार्मिक वातावरणामध्ये धनेगावकरांनी या पालखीचं स्वागत केलं.
आणि सगळं स्वागत करत असताना धनेगावकरांनी सर्व भाविकांची चांगली सोय केलेली आहे. ढोल, लेझिम, ताशा पथक, भजन आणि अनेक विविध लहान मुलंसुद्धा, म्हातारी माणसं, लहान मुलं सगळी ह्या उत्साहात सहभागी झालेले आहेत. अतिशय मंगलमय वातावरण आहे. धनेगावकरांचे या निमित्ताने खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्याचबरोबर श्रींच्या जन्मोत्सवाचं निमंत्रण आणि त्यांची भगिनी आश्राई माता हिला घेऊन जात असताना आम्ही धनेगावकरांनाही ह्या यात्रेचं अगदी अगत्यपूर्ण निमंत्रण देतो आणि सर्वांचं परत एकदा आभार मानतो.
या ठिकाणी विघ्नहर देवस्थानचे विद्यमान उपाध्यक्ष तुषारभाऊ कवडे या द्वारयात्रेच्या निमित्ताने धनगरवाडी गावात उपस्थित आहेत. विघ्नहर देवस्थान ट्रस्टमार्फत सर्व गणेश भक्तांसाठी आरोग्यविषयक किंवा सुरक्षाविषयक कोणकोणत्या उपाययोजना आपण राबवल्या आहेत आजच्या दिवशी?
नमस्कार. आज द्वारयात्रा धनेगाव या ठिकाणी येत आहे. त्यासाठी सुरक्षेसाठी ओतूर पोलीस स्टेशनचा स्टाफ बऱ्यापैकी अवेलेबल आहे. होमगार्ड एक 40 होमगार्ड स्वतंत्र देवस्थाननी तैनात केलेले आहेत. जागोजागी या ठिकाणी दोन्ही लोक या ठिकाणी तैनात आहेत. दुसरं असं की आरोग्यविषयक सेवा देत असताना दोन ॲम्ब्युलन्स देवस्थानच्या या ठिकाणी अवेलेबल आहेत. तसेच ग्रामपंचायत शिरोली यांच्यातर्फेही एक ॲम्ब्युलन्स सुविधा आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे.
मी बाळासाहेब कवडे, अध्यक्ष, विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट. गणेशोत्सव 2025ची सुरुवात तर झालेली आहे. काल उमरज या ठिकाणी प्रथम द्वार होता. परंपरागत द्वारयात्रा या ठिकाणी निघत असते. उमा महेश पूजा धनेगाव या ठिकाणी असते. हा धनेगाव हा दुसरा द्वार. या द्वार यात्रेनिमित्तानं आम्ही धनगरवाडी या ठिकाणी आलेलो आहोत. धनगरवाडी ग्रामस्थाने आमचे जल्लोषात स्वागत केलेले आहे. ही एक परंपरा आहे की गणपतीच्या चार बहिणी, त्यांना गणेश जन्मासाठी निमंत्रण करायचं असतं. बहीण भावाचं नातं हे जपायचं असतं, ती आजच्या काळातली सुद्धा गरज आहे. आणि धार्मिक परंपरा जपतानाच समाजाला चांगला संदेश देण्याचा या निमित्ताने प्रयत्न करत असतो. या ठिकाणी आल्यानंतर धनगरवाडी ग्रामस्थांनी ते आमचं जल्लोषात स्वागत केलं, त्याबद्दल मी विघ्नहर गणपतीचा देवस्थानचा अध्यक्ष या नात्याने त्यांचा आभार मानतो. त्याचबरोबर 27 तारखेला विघ्नहराचा गणेश जन्म आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आयोजित केला आहे. मी धनगरवाडीकरांना विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट तसेच ओझरकर या नात्याने सर्वांना निमंत्रित करतो की तुम्ही या उत्सवात सामील व्हा आणि आम्हाला सेवा करण्याची संधी द्या. जय गणेश.